एक्सपोर्ट नहीं चालू है क्या भाई अभी?
एक्सपोर्ट कल चालू करेंगे अभी।
अभी क्यों नहीं चालू अभी?
अभी थोड़ा उधर पोस्ट चालू है बंगला के अंदर, थोड़ा लफड़ा चालू था, इसलिए अभी थोड़ा फाइनल हो गया। अब कल चालू करेंगे कल.
कल चालू होंगे क्या? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निकाडे आपल्या फार्मासेट या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 24 ऑगस्ट 2024, वार शनिवार, दुपारचे 3 वाजून 15 मिनटं झाले आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत मार्केट कमिटीमध्ये. तुम्ही बघू शकता सध्याची आवक. सध्याची आवक जर बघितली तर दोन लाईन या आणि एक तिसरी लाईन लागायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आवकेत आज म्हणजे बऱ्यापैकी आज आवक आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपण दररोजचे बाजारभाव अपडेट या आपल्या चॅनलवरती देत असतो. एक 3 वाजता आणि एक जवळपास 6 वाजता व्हिडिओ आपण देत असतो. त्यामुळे चॅनलचा सबस्क्राईब जर केलं नसेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ हा तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जा, जेणेकरून तुम्हाला बाजारभावाचे पूर्ण अपडेट हे मिळत जातील. तर चला मित्रांनो, मंडीत जाऊन बघूया आजची सरासरी लेवल काय चालू आहे 20 किलोसाठी. मित्रांनो, मंडीत गर्दी भरपूर प्रमाणात आहे, आवक पण आहे आणि आज उठाव पण दिसतोय मालाला बऱ्यापैकी 2-3 दिवसापासून चालू आहे. काय भाव मागितलं भाऊ आज? काय भाव मागितलं?
400 रुपये.
400 रुपये. कुठला माल आहे? किती कुठं आहे साधारण?
चौथा.
चौथा कुठं आहे. सुपर आहे मित्रांनो.
सिंगल मध्ये जाईल ना हा.
कोणती व्हरायटी काका? व्हरायटी कोणती?
अरे मान.
काय भाव मागितले आज?
आता शिक आलोय आता.
मंडी काय चालू आहे?
475 रुपये दिलाय.
नवीन आहे का?
हा.
गुवाहाटी का लोकल?
नाही नाही, एक्सपोर्ट.
एक्सपोर्टला. एक्सपोर्ट चालू आहे का आज? काय रेट चालू आहे साधारण?
सध्या 450 पर्यंत चालू आहे.
लोकल का आणि एक्सपोर्ट?
एक्सपोर्ट 450 आणि लोकल 400, 421 पर्यंत चालू.
हां, ठीक. काय अपेक्षा किती जायला पाहिजे आज लोकल?
475ची अपेक्षा आहे आमची.
कुठं किती आहे साधारण?
हा, पाचवा पुढे.
ठीक. कुठला माल आहे?
शिरवाडी.
शिरवाडी. ही पण आर्यमान आहे मित्रांनो, सुपर. बघू काय भाव. काय भाव मागितलं काका आज?
आज ना, आज 350 रुपये मागू राहिली.
350.
350.
काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
अपेक्षा काय हो, 450 जायला पाहिजे, 500 रुपये जायला पाहिजे.
हा, कुठला आहे माल?
आंतरवेली.
आंतरवेलीचा आहे. ठीक. काय भाव मागितलं भाऊ आज?
90 लावून द्या मग.
काय भाव मागितलं?
371.
371. कुठला आहे माल?
रायपूर.
व्हरायटी?
आपली ही आहे आर्यमान.
दोन्ही पण का?
हा, दोन्ही आर्यमान.
ठीक आहे, चालेल.
ये 14 है, ते 9 भाव उसको 500, इसको 400. 350. किसको? इसको.
400, 450.
400 का 500?
हा?
3.5 4, 350 4.
हा? गेला 450. नाव माल अहो, पहिलाच कुठं आहे?
बाबा दादा, पण ते पुढचं पण बघावं लागतं ना आम्हाला.
द्या.
बघा तेवढं असेल तर.
451. परत तेवढं जाऊन कमी होत्या आज.
अरे बाबा, कमी नाही.
होत्या द्या 451 करून.
शब्दात बदल, त्याच्या बापात बदल. आपण एकदम क्लिअर कट आहे, तुम्हाला माहिती आहे ना.
हा, मला माहिती.
हे माचीसला चल.
कुठला माल आहे भाऊ?
हा, नांदगाव.
माल कुठला आहे? नांदगाव. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे आज?
हा जायला पाहिजे 400, तो जायला पाहिजे 500.
ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती?
अरे मान.
ठीक आहे, चला. काय भाव मागितलं भाऊ आज? काय भाव मागितलं?
400 रुपये.
400 रुपये.
400.
कुठला माल आहे?
उर्दूळ.
व्हरायटी कोणती?
अरे मान.
किती कुठं आहे साधारण?
चौथा पाचवा आहे.
मित्रांनो, सरासरी जर बघितलं तर 350, 400, 425पर्यंत आज लोकल मार्केट आहे आपल्याला असं मंडीतून दिसतंय. तुम्ही बघू शकता आत्ता सध्याची आवक, दोन लाईनी आवक आणि मंडीमधील गर्दी आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. काय हो माहिती आहे काका?
चालू आहे अजून, माहिती नाही ना, आत्ता चालू.
कुठला आहे माल?
मातेरवाडी कादवा कारखाना.
व्हरायटी?
अरे मान.
दोन्ही पण. काय हो मागितलं काका आज?
मागा ना, तुम्हाला काय मागायचं मागा ना.
आली.
45.
क्या चालू है सेठ, मंडी क्या चालू है आज?
400, 450.
400, 450 लोकल.
लोकल.
काय भाव मागितलं काका?
350 मागितलेलं आहे.
350. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
आता काय नाही सांगता येणार, बघू ना.
ठीक आहे. काय भाव मागितलं काका?
420, 30.
कुठला माल आहे? व्हरायटी कोणती?
आर्यमान.
दोन्ही पण का?
हो.
किती कुठं आहे साधारणतः?
आता पाच चौथा पडायचा.
मित्रांनो, दररोज पाऊस होतोय, त्याच्यामुळं आवक ही आहे मापातच आहे. दररोजची आवक जी आहे रेग्युलरमध्ये 2 ते 3 लाईन एवढी आवक आहे. तुम्ही बघू शकता सध्याची आवक. आणि बाजारभाव जर बघितलं, बाजारभाव सरासरी चालू आहे 350 पासून तर 450 रुपयेपर्यंत आता आपल्याला मंडीत बाजारभाव दिसतोय. अशी सध्याची परिस्थिती मित्रांनो.
हा, काय नाही, काय नको काढू, अजून व्यवहारच झाला नाही.
काय भाव चालू आहे? काय भाव मागितलं?
माझी पण घ्या.
काय भाव चालू आहे सेट आज?
325.
325 लोकल का?
लोकल नाही, असा टिपका माल आहे.
मीडियम माल. हां, साधारण मंडी काय चालू आहे मोठ्या मालाला?
400 रुपये.
400 रुपयेपर्यंत.
सुपर.
एक्सपोर्ट चालू आहे का आज?
सुपर एक्सपोर्ट दिसत नाही.
नाही का? काय वाटतं अजून साधारण? Farm asset, farm asset.
Pharma.
हां, ठीक आहे, चालेल. कोणता माल लोकलच खरेदी करता तुम्ही?
लोकल.
ठीक.
400 रुपये मंडी चालू आहे.
काय भाव माहिती आहे मित्रा?
मागितलं 375 रुपये.
375. कुठला माल? गुराळ.
मार्केटमध्ये जास्तीत जास्त आर्यमान येते मित्रांनो आणि सरासरी म्हणजे पाहिजे तेच एक्सपोर्ट अजून चालू झालेलं नाही. लोकल माल आहे, लोकल आणि गुवाहाटी चालू आहे. ते जवळपास 400 ते 450पर्यंत खरेदी करताय. मोठे माल जे आहे नवीन ते 400 रुपयापासून तर 450पर्यंत देते. काय भाव चालू आहे सेट आज?
आताशी आलोय मार्केटमध्ये.
कोणताही व्हरायटी कोणती आज?
आर्यमान.
साधारण काय चालू आहे मंडी बघितले का नाही?
ऐकले 300, 350, 400 पर्यंत विचारून राहिले.
कुठला आहे माल?
बहादुरी.
बहादुरी. ठीक आहे, चालेल. शाहू आहे मित्रांनो, बघू काय भाव मागितला. काय भाव मागितली काका आज शाहू? कुठला आहे माल? काय चालू आहे तरी मागचा कुठा काय भाव दिला? 400.
मोठा नाही, एक अर्ध मीडियम निघाल मध्ये.
काय भाव माहिती आहे काका आज?
काय आता चालू आहे मी दबा.
साधारण मंडी काय चालू आहे?
400 पर्यंत.
कुठला आहे माल?
मला झोपडच आहे.
व्हरायटी?
अरे म्हण.
ठीक आहे, चालेल. काय भाव मागितले काका आज?
अजून नाही मागितलं.
कुठला आहे माल? पाऊस आहे का तिकडे?
पाऊस झाला ना.
प्लॉटची काय परिस्थिती? प्लॉट चांगले आहे का?
ते पण 4च्या वरती लागल त्यांना देऊन टाकू.
काय भाव दिला भाऊ?
दोघं जण आहे, दोघं एकटं बोलवतो.
का हो?
ज्याचे रेट 4च्या वर लागल त्याची तर खाली होईल गाडी.
आम्हाला आहे ना, आम्हाला आम्हाला तिकडे जाऊन 401 जर लावलं तरी काही नाही, पण मग ते 4च्या आत नाही ना आम्ही असं.
हा. हम्म.
व्हरायटी कोणती भाऊ?
अरे मन व्हरायटी शेट.
दोन्ही पण.
हो, दोन्ही पण. अरे
काय भाव लावले यांनी?
हे 425 रुपये झाले व्यवहार.
ठीक है, चालेल.
कल चालू है कल.
एक्सपोर्ट नहीं चालू है क्या भाई अभी?
एक्सपोर्ट कल चालू करेंगे अभी.
अभी क्यों नहीं चालू अभी?
अभी थोड़ा उधर पोस्ट चालू है बंगला के अंदर, थोड़ा लफड़ा चालू था, इसलिए अभी थोड़ा फाइनल हो गया. अब कल कल चालू करेंगे कल.
कल चालू होंगे क्या? अभी क्या लोकल ले रहे हैं क्या?
नहीं, अभी गुवाहाटी चालू है.
अभी गुवाहाटी चालू है.
क्या रेट है आज का?
आज का 450, 400,
400 से 450 तक अच्छा माल.
471, 475 तक.
हाँ.
गुवाहाटी काय 35 कॅरेट आहे ना.
गुवाहाटी.
कुठला आहे काका माल?
माल आहे सोनेवाडीचा.
सोनेवाडी बुद्रुक. काय भाव मागितले?
मागितलं का 400, 425 मागायचं.
काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
400, 450 पर्यंत जायला पाहिजे.
मित्रांनो, सरासरी जर बघितलं तर जवळपास 350 पासून तर 450 रुपयापर्यंतच्या आत्ताची मंडी आहे आज दुपारची 3 वाजेची. तुम्ही आवक बघू शकता, 2 ते 3 लाईनी आवक आहे, जवळपास 4 लाईनी झाले जवळपास, एवढी आवक आहे आत्ताची. आणि जवळपास 450पर्यंत खरेदी चालू आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.